काय भेटते बे तुला व्हिडिओ बनवून? जॉब गिफ्ट कर, पैसे गिसे कमाव.
काय भेटते व्हिडिओ? कुठे गेलं का यार एवढी रिस्पेक्ट देते. झंडा राजा माझी जिंदगी. बँड बाजा वाजून स्वागत करते. झंडा यार माझी जिंदगी आहे ना. पोरीनं जर मला पाहिलं ना तसे भाव चढल्यासारखे करते. भेव लागते कधी कधी. माय बी लय इच्छा आहे का you are audible, I am audible, pardon हे सगळे शब्द वापराव. पण यार पाय ना जिंदगी किती झंड झाली का मला असं एसी रूम मध्ये बसून आराम करायला लागून राहिला. तर जाऊ त्या पोरीचा लट्टू आहे, त्याच्या आई बी लट्टू आहे, पोरीचे बाबा आहे, ते मेसेज करून राहिले आता का माई पोरगी पाहिली. ते लोक मला शिव्या दे का काही नाही करत, ह्या काही नाही करू शकत आयुष्यात. ते लोक आता सांगते का हा माय भाचा होय, गर्वाने सांगते लोक माय दोस्त होय. ते यू यू चाट्टे राजा. काय भेटते मला व्हिडिओ बनवून? काय मजा करायचे पैसे भेटू राहिले राजा मला. तिथं गेलो तिथं मजा करा, तिथं गेलो तिथं अटेन्शन. लोक राजा बॅनर लावते माय असे मोठे मोठे. कोणाला आवडते राजा बॅनर लावलेले? झंडा माझी जिंदगी. म्हणजे मला आतून एवढी खुशी होते का असे काटे येते अंगावर. मी काटे आले बा दिसू राहिले. झंडा रे माझी जिंदगी. काय भेटते मला व्हिडिओ म्हणून काय नाही तिच्या तसं तर एक रील बनवायच्या बदल्यात अशा गड्ड्याच्या गड्ड्या देते पैसे. पाय बरं आता काय जिंदगी राहिली. मस्त जॉब केला असता, पन्नास हजार रुपये महिना कमवला असता, दिवसाची भेटू राहिले राजा एवढे. झंडा आहे माझी जिंदगी. हॉटेलमध्ये जा, आपणच खा आणि आपल्यालाच पैसा भेटते. थंड झाली आहे राजा माझी जिंदगी. मोठा शेला बांधून फिरू राहिले तुम्ही. पोरगी मागून आली आणि म्हणते तुम्ही शशांक आहे ना? आणि तुम्ही कसं काय ओळखलं? म्हणते नाही तुम्हाला बॅक साईडनच ओळखलं. काय पाहू राहिली ती बाई, कुठून कुठून ओळखू राहिले लोक. झंडा रे माझी जिंदगी. कधी इकडून स्नॅप, वरचा स्नॅप, खालचा स्नॅप. अबे माय बॉडी होय ना का डायमंडचा रिंग होय काय? तर मला पर्सनल स्पेसच नाही आहे. कुठे गेलो का अरे सेल्फी द्या. दिवशी तुम्ही खाऊ राहिलो तो म्हणे नाही नंतर खा, मला लेट राहिलं, पहिले सेल्फी द्या, मला जात आहे. तुला काय आलं कुठं चालला आता?
चाललो मी वर्क फ्रॉम होम करायला.
आज तर सॅटर्डे आहे ना.
कुत्तो का दिन नाही होता.